पहाट झाली, प्रभा म्हणाली, भिमजयंती आली अन् चांदाची घेऊन खाली वारा भिमाला घाली. महाकवी वामनदादा कर्डक यांच्या शब्दांना शाहीर मेघानंद जाधव यांनी सादर केल्यानंतर रसिकांनी डोक्यावरच घेतलं होतं.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पूर्वसंध्येला भीमगीत रंजनी कार्यक्रमाचं आयोजन नाट्यगृहात करण्यात आले. कुलगुरू डॉ. विजय फुलारी यांच्या हस्ते शनिवारी सायंकाळी उद्घाटन करण्यात आले. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विद्यापीठ नाट्यगृहात सायंकाळी 7 वाजता शाहीर मेघानंद जाधव यांच्या भीमगीत परिवर्तनाचा वादळवारा या भीमगीतांनी रंजनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तसेच रविवारी सकाळी 7 वाजता भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी प्रकुलगुरू डॉ. वाल्मिक सरवदे, जयंती समितीचे अध्यक्ष कॅप्टन डॉ. सुरेश गायकवाड, कुलसचिव डॉ. प्रशांत अमृतकर आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.